श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी गेल्या आठवड्यात अतिवृष्टी, जायकवाडी धरणाची पाणी पातळी 92 टक्क्यांवर. छत्रपती संभाजीनगर शहरात चार मोठे उद्योजक 52,000 कोटी रुपये गुंतवणूक करणार आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 66वा वर्धापन दिन.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी गेल्या आठवड्यात अतिवृष्टी झाली. यामुळे जिल्ह्यातल्या अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पैठणच्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी 92 टक्क्यांवर पोहोचली आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाचे पंचनामे तात्काळ करावे, अशा सूचना पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे यासंदर्भात घेतलेल्या आढावा बैठकीत अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना मदतीच्या अनुषंगानं प्रस्ताव सादर करण्यास सांगितलं आहे. पालकमंत्री सत्तार यांनी छत्रपती संभाजीनगर इथं सर्व सरकारी योजनांचा आढावा घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात मिळालेली रक्कम, पीक विमा, पीक कर्ज यासह कोणत्याही शासकीय योजनेचं अनुदान कपात न करता पूर्णपणे लाभार्थ्यांना देण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. छत्रपती संभाजीनगर इथल्या विविध उद्यान विकास आणि इतर कामांचं भूमिपूजन देखील त्यांच्या हस्ते करण्यात आलं. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाअंतर्गतच्या कामांचा देखील सत्तार यांनी आढावा घेतला. अजिंठा गावात पूलवजा बंधारा प्रकल्पाच्या पुनर्रचनेसंदर्भातली कार्यवाही तातडीनं करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. केंद्राच्या अमृत 2 योजनेत छत्रपती संभाजीनगर इथं मंजूर पाणीपुरवठा प्रकल्पातल्या महानगरपालिकेच्या हिश्श्याच्या 822 कोटी 23 लाख रुपये कर्ज देण्यास राज्य मंत्रिमंडळानं गेल्या महिन्यात मंजुरी दिली. छत्रपती संभाजीनगर इथल्या महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. विधी आणि न्यायक्षेत्रात महिलांचा सहभाग वाढणं ही सकारात्मक बाब असून भारतीय न्यायव्यवस्था अधिक सुदृढ आणि बळकट असल्याचं ते द्योतक आहे, असं ते यावेळी म्हणाले. छत्रपती संभाजीनगर शहरात चार मोठे उद्योजक 52,000 कोटी रुपये गुंतवणूक करणार आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भातल्या बैठकीनंतर ही माहिती दिली. या उद्योजकांचा मासिया या संघटनेच्या वतीनं सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या उद्योगांमध्ये आवश्यक कुशल मनुष्यबळासाठी कंपनीमार्फत कौशल्य प्रशिक्षण देऊन स्थानिकांना नोकरीत सामावून घेतलं जाईल, अशी ग्वाही सामंत यांनी दिली. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय आयुक्त कार्यालयात मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झालं. विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानाला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. छत्रपती संभाजीनगर इथं महानगरपालिकेच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात आली. विविध शाळांचे विद्यार्थी यात सहभागी झाले होते. वेरूळ इथं शालेय विद्यार्थ्यांनी 100 फूट लांबीच्या तिरंग्यासह प्रभातफेरी काढली, तर वैजापूर इथं नगरपालिकेतर्फे विद्यार्थ्यांची तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं राजीव गांधी क्रीडांगणावर बहुउद्देशीय क्रीडा संकुलाचं भूमिपूजन राज्याचे गृहनिर्माण तसंच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झालं. छत्रपती संभाजीनगरला येत्या मार्च एप्रिलपर्यंत मुबलक पेयजल पुरवठा केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 66वा वर्धापन दिन गेल्या महिन्यात साजरा झाला. यानिमित्त आयोजित मुख्य कार्यक्रमात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी तसंच त्यांच्यातील कला आणि कौशल्य विकसित करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं कुलकर्णी यावेळी म्हणाले. शैक्षणिक क्षेत्रात होणाऱ्या बदलांसाठी शिक्षक, प्राध्यापकांनी सजग राहावं, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात प्रसिद्ध लोककलावंत पांडुरंग घोटकर यांना जीवन साधना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रत्येक शाळा महाविद्यालयात मुलींना निर्भय आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षक आणि सखी सावित्री समिती सदस्यांनी वेळोवेळी संवाद साधावा, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. फुलंब्री तालुक्यात पाथरी इथल्या राजश्री शाहू विद्यालयातल्या विद्यार्थिनींशी त्यांनी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पर्यटन व्यवस्थापन समितीची बैठक जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. स्वदेश दर्शन योजनेअंतर्गत अजिंठा आणि वेरूळ लेणी परिसरात पर्यटन सुविधांचा विकास तसंच अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. पुण्यात झालेल्या रोबोटेक्स इंडिया नॅशनल चॅम्पियनशिप 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या नारेगाव शाळेतल्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. हे विद्यार्थी आता एस्टोनिया इथं येत्या 6 आणि 7 डिसेंबरला होणाऱ्या जागतिक पातळीवरील रोबोटिक्स इंटरनॅशनलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या चेलीपुरा भागातल्या अजिंठा दूध डेअरीत विनापरवाना दुग्धजन्य पदार्थ निर्मिती होत असल्याचं आढळून आल्यानं डेअरी चालकावर कारवाई करण्यात आली. यावेळी 6 कॅनमध्ये 149 किलो दही, 19 किलो पनीर, 49 किलो SMP powder जप्त करण्यात आली. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात राष्ट्रीय छात्रसेना एनसीसीच्या शहरातल्या विद्यार्थ्यांची रन फॉर फिटनेस दौड घेण्यात आली. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यात सहभागी झाले होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.